तुम्ही तंबाखू, बिडी, सिगारेट, गुटखा म्हणजे तंबाखूचा कुठलाच पदार्थ हा बंद केला पाहिजे. तसंच अतिमद्यपानसुद्धा बंद केलं पाहिजे. तसंच वजन तुमचं नियंत्रणात आणलं पाहिजे आणि व्यायाम नियमित केला पाहिजे. कारण व्यायाम नियमित करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ह्या जीवनसत्वाला जोडून जर तुमच्या हालचाली झाल्या शरीराच्या, तर त्या नसा मोकळ्या व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि आहार हा संतुलित आहार घेतला पाहिजे. आपण जे नेहमी म्हणतो की निसर्गाचा फ्रेश पालेभाज्या, फळभाज्या, फळे यांचा समावेश आहारात करून, तसंच मोड आलेली कडधान्य, तसंच आंबवलेले पदार्थ यांचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे. प्रथिनांचा अतिशय काळजीपूर्वक त्याच्यामध्ये समावेश केला पाहिजे. जर अशा प्रकारे सगळं काळजी घेतली आणि अधूनमधून आपलं चेकअप केलं, रक्ताचं काय चेकअप करायचं आहे, मी आता म्हणलं तसं आपल्याकडे कमतरता जी असते, व्हिटॅमिन B12 checkup करायचं किती प्रमाण आहे, व्हिटॅमिन डी चेकअप करायचं किती प्रमाण आहे.